राम लंकेहून आल्या राज करायला लागल्या, असे पुढं नवल झाले ऐका ग बाई, असे पुढं नवल झाले ऐका ग बाई.
असे पुढं नवल झाले ऐका ग बाई, असे पुढं नवल झाले ऐका ग बाई.
गुणागीती सारे जण निंदा केली परिटाना, इतर माझी ती सीता वनात नेऊन ऐका ग बाई, सोडा वनात नेऊन ऐका ग बाई.
सोडा सोडवनात नेऊन ऐका ग बाई, सोडवनात नेऊन ऐका ग बाई.
लक्ष्मण निघाला रामाजीच्या वाली गेला, बोलू लागला मला काही आज्ञा सांग मला ऐका ग बाई, काय आज्ञा सांग मला ऐका ग बाई.
काय आज्ञा सांग मला ऐका ग बाई, काय आज्ञा सांग मला ऐका ग बाई.
लक्ष्मण निघाला सुताराच्या आळी गेला, बोलू लागला सुताराला, सुतार कारागिरा चंदन तोडून वरच्यावर रथ करावा तयार या घडीला, रथ करावा तयार या घडीला.
रथ करावा तयार या घडीला, रथ करावा तयार या घडीला.
सुतार कारागिरा चंदन तोडून वरच्यावर रथ करीला तयार या वेळेला, रथ करायला तयार या वेळेला.
करावा तयार या घडीला, रथ करीला तयार या घडीला.
लक्ष्मण निघाला सीताबाईच्या मारी गेला, बोलू लागला सीताला कागद पिताजीने दिला, दरबारी झाला जाण मायारी शिवाय वहिनी तुमच, जाण मायारी शिवाय वहिनी तुमच.
निरोप जाण मायारी शिवाय वहिनी तुमच, जाण मायारी शिवाय वहिनी तुमच.
गुणाच्या गुण गाई तुम सांगते ऐका बाई, जाण मायारीची नाही गातवना मंदी आहे सीताबाईचा, गातवनामधी आहे सीताबाईचा.
गतवनामंदी आहे सीताबाईचा. गतवनामंदी आहे सीताबाईचा.
सीता वनवासा निघाली
सांगून जाती कोळणीला एक हंडाभर पाणी रामाजीच्या
आंघोळीला ऐका गबाई,
देवाच्या
आंघोळीला ऐका गबाई,
देवाच्या आंघोळीला ऐका ग बाई, देवाच्या आंघोळीला ऐका ग बाई.
सीता वनवासा
निघाली सांगून जाते शिंपियाला धोत्र जोडा रामाजीला नेसयाला ऐका गबाई, देवाला नेसयाला ऐका गबाई,
रेशमी
रामाजीला नेसयाला ऐका ग बाई, देवाला नेसयाला ऐका ग बाई.
सीता वनवासा
निघाली सांगून जाती सुताराला चंदनाचा पिढी पाटा रामाजीला बसयाला ऐका गबाई, देवाला बसयाला ऐका गबाई,
रामाजीला बसयाला ऐका ग बाई, देवाजीला बसयाला ऐका ग बाई.
सीता वनवासा
निघाली सांगून जाती नीला एक सव्वा तेरा त्याला रामाजीच्या समईला ऐका गबाई, देवाच्या समईला ऐका गबाई,
त्याला
रामाजीच्या समईला ऐका ग बाई, देवाजीच्या समईला ऐका ग बाई.
सीता वनवासा
निघाली सांगून जाती माळणीला एक
नित्य रोज पान फुल रामाजीच्या पूजियाला
याला ऐका गबाई, देवाच्या पूजियाला ऐका गबाई,
रामाजीच्या पूजियाला ऐका ग बाई, देवाजीच्या पूजियाला ऐका ग बाई.
सीता वनवासा
निघाली सांगून
जाती अलवयाला एक
सव्वा शेर पेढ्या रामाजीच्या प्रसादाला ऐका गबाई, प्रसादाला ऐका गबाई,
देवाच्या
रामाजीच्या प्रसादाला ऐका ग बाई, देवाजीच्या प्रसादाला ऐका ग बाई.
सीता वनवासा निघाली कुकू कपाळ भरून राम
देखिले दुरून आले नेतर वरून ऐका गबाई, आले नेतर वरून ऐका गबाई,
आले नेतर वरून ऐका ग बाई, आल्याने तार भरून ऐका ग बाई.
सीता वनवासा निघाली कवळी नागिला तोडून, पाच पानाचा इडा केला न रामाजीच्या मुखी दिला ऐका ग बाई, देवाच्या मुखी
दिला ऐका ग बाई.
रामाजीच्या मुखी दिला ऐका ग बाई, देवाजीच्या मुखी दिला ऐका ग बाई.
सीता वनवासा निघाली कोणी टाकी तीरा दया, कोणी टाकी पिढी पाट, कोणी लावी समय ज्योत ऐका ग बाई,
कोणी लावी समय ज्योत ऐका ग बाई.
कोणी लावी समय जात ऐका ग बाई, कोणी लावी समय जात ऐका ग बाई.
सीता वनवासा निघाली मांग सयांचा गोळका,
मांग फिरा ग सयान राम बुके लाळ काय का ग बाई, देव बुके चाळ काय का ग बाई.
राम बुक्या काळ काय का ग बाई, देव बुक्या काळ काय का ग बाई.
सीता वनवासा निघाली सयातीन कोस माग फिरा ग सयान शिरी माझ्या वनवास ऐका ग बाई, शिरी माझ्या वनवास ऐका ग बाई.
मांग
माझ्या वनवास ऐका ग बाई, शिरी माझ्या वनवास ऐका ग बाई.